हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन 1986 साली तरोडा नाका भागात प्रथम शिवजयंतीची सुरुवात केल्यामुळे मंडळाचा अध्यक्ष म्हणून अटक. श्री सुभाष पारकर, श्री चंद्रकांत बागवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक शाखाप्रमुख म्हणून कार्यास प्रारंभ. 1990 साली भारतीय विद्यार्थी सेनेचे पॅनल विज्ञान महाविद्यालयात निवडून आले. विद्यार्थी संसदेच्या अध्यक्षपदी निवड. विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर विविध आंदोलने, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वयोमर्यादा वाढवून घेतली. भारतीय विद्यार्थी सेनेच्या जिल्हा संघटकपदी 1999 साली नियुक्ती. नांदेड शहरात जिगर 2000 हा बेरोजगारीसाठी 3 दिवसीय मेळावा उद्घाटन श्री गजानन कीर्तिकर. 2002 साली शिवसेनेच्या नगरसेवक म्हणून निवड. विरोधी पक्षाचा नगरसेवक या नात्याने सभागृहात सातत्याने बुलंद आवाज. महापौरांनी 24 सर्वसाधारण सभा रद्द केल्या. 12 बालके दगावल्यामुळे डेंग्यू प्रकरणी महापौर उपायुक्ताच्या अंगावर डुकरे सोडली. हिवताप अधिकारी निलंबित. नांदेड शहरातील आरक्षित 24 लक्ष स्क्वेअर फूट जमिनीचं आरक्षण रद्द करून ह्या जमिनीच्या घशात घालण्याचा प्रयत्न हाणून पाडला. काँग्रेसचे बहुमत असताना नाट्यमय पद्धतीने स्थायी समिती सभापतीपद निवड. मनपाचे वाहने नाकारली. सेवा सुविधा या कार्यकाळात. शहर बस वाहतुकीस सुरुवात. वृद्धांसाठी नाना नानी पार्कची सुरुवात. अग्निशामक दलासाठी नवीन वाहन. शहरातील रस्ते रुंदीकरणाचा निर्णय. आमदार हेमंत पाटील यांचा कार्यकाळ.